महाविकास आघाडीच्या तीन रत्नांच्या प्रचारार्थ होत असलेली ही भव्य जाहीर सभा, या सभेचे माननीय मान्यवर मंचाकडे आगमन त्यांचं होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी खास मान्यवर उपस्थित आहेत ते म्हणजे आज आपल्या या भव्य दिव्य प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी अध्यक्षस्थानी असणार आहेत माननीय श्री धीरज पाटील, जिल्हाध्यक्ष धाराशिव काँग्रेस. त्यासोबत प्रमुख मार्गदर्शक म्हणून खास उपस्थित आहेत माननीय हर्षवर्धनराव सपकाळ, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय धीरज भैया देशमुख, अध्यक्ष, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तथा युवा नेते काँग्रेस, माननीय बाबा पाटील, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद धाराशिव तथा ज्येष्ठ नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय आमदार प्रवीणजी स्वामी, आमदार उमरगा उमरगा लोहारा विधानसभा, त्यासोबतच माननीय अश्लेष भैया मोरे, जिल्हाध्यक्ष धाराशिव युवक काँग्रेस, माननीय उमेश राजे निंबाळकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यासोबतच माननीय अमर खानापुरे, प्रदेश सरचिटणीस युवक काँग्रेस, माननीय विश्वासप्पा शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस धाराशिव, माननीय सय्यद खलील सर धाराशिव आणि त्यासोबतच खास आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत माननीय हनुमंत पवार, प्रवक्ते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, माननीय अर्जुन बिराजदार, तालुका अध्यक्ष उमरगा काँग्रेस, माननीय सुरभी त्रिवेदी, राष्ट्रीय महासचिव युवक काँग्रेस, माननीय नानाराव भोसले, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा, माननीय मधुकर यादव, ज्येष्ठ काँग्रेस नेते धाराशिव आणि माननीय मधुकर बिद्री, ज्येष्ठ काँग्रेस नेते धाराशिव या सर्व मान्यवरांचं मंचाकडे आगमन होत आहे. आज खास महाविकास आघाडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय महेश माणिकराव देशमुख, त्यासोबतच माननीय सुगलाबाई वामन मदने आणि खास आपल्या रणरागिणी आणि आपल्या स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रुक्मिणी देवीदास कांबळे या तीन रत्नांच्या प्रचारार्थ होत असलेली भव्य ही जाहीर सभा, या सभेसाठी मान्यवरांचं मंचाकडे आगमन होत आहे. अधिकृत तीनही उमेदवार आपल्या पेठ सांगवीचे सुपुत्र, आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, जे काम करत आले आणि काम करत राहण्याच्या अपेक्षेने तुमच्यासाठी उभे आहेत, माननीय महेश भैया देशमुख, त्यासोबतच माननीय रुक्मिणी देवीदास कांबळे आणि माननीय आपल्यासाठी खास आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुगलाबाई वामन मदने या तीन उमेदवारांच्या प्रचारार्थ होत असलेली ही भव्य जाहीर सभा, या सभेला संबोधित करण्यासाठी मान्यवर मंचावर येत आहेत आणि टाळ्यांच्या कडकडाटात करूयात मान्यवरांचं मंचावर आपण स्वागत. आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित मान्यवर आहेत. आजच्या.
या सभेचे अध्यक्ष माननीय धीरज पाटील, जिल्हाध्यक्ष धाराशिव काँग्रेस, प्रमुख मार्गदर्शक माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, त्यासोबतच माननीय धीरज भैया देशमुख, अध्यक्ष लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तथा युवा नेते काँग्रेस, माननीय बाबा पाटील, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद धाराशिव तथा ज्येष्ठ नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय कार्यक्षम आमदार प्रवीणजी स्वामी, उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघ, माननीय अश्लेष भैया मोरे, जिल्हाध्यक्ष धाराशिव युवक काँग्रेस, माननीय उमेश राजे निंबाळकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यासोबतच माननीय अमर खानापुरे, प्रदेश सरचिटणीस युवक काँग्रेस, माननीय विश्वास अप्पा शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस धाराशिव, माननीय सय्यद खलील सर धाराशिव आणि खास उपस्थित असणारे माननीय हनुमंत पवार, प्रवक्ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, माननीय अर्जुन बिराजदार, तालुका अध्यक्ष उमरगा काँग्रेस, माननीय सुरभी त्रिवेदी, राष्ट्रीय महासचिव युवक काँग्रेस, माननीय नानाराव भोसले, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा, माननीय मधुकर यादव, ज्येष्ठ काँग्रेस नेते धाराशिव आणि मधुकरजी बेद्रे या मान्यवरांचं मंचावर आगमन झालंय. आणि एकदा टाळ्यांच्या कडकडाटात करूयात का मान्यवरांचं स्वागत. धन्यवाद. मंडळी, माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमचे विसावतो ती मातृभूमी. अवघ्या दोनच दिवसापूर्वी महाराष्ट्राचा लाडका सुपुत्र, पक्ष आणि पक्षापेक्षाही पुढे जाऊन माणूस म्हणून जनमानसामध्ये लोकप्रियता प्राप्त करणारे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे दोन दिवसांपूर्वीच आपल्या मातृभूमीमध्ये विलीन झालेत, अनंतात विलीन झालेत. आणि म्हणूनच या आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांना मी मान्यवरांना विनंती करेल की सर्वप्रथम आपण श्रद्धांजली अर्पण करूयात आणि मगच पुढे जाऊयात.